शहर गुन्हे शाखेतील युनिट एकच्या पथकानं तिघे अट्टल घरफोडी आरोपींना ताब्यात घेऊन अनेक घरफोडीची प्रकरणं उजेडात आणली आहेत. पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील पाच लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तिघे दिवसा गावात राहतात आणि रात्री पैशांची उधळण करतात अशा मिळालेल्या गुप्त माहितीवरून शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं तीन आरोपींचा शोध घेतला आणि तसंच तिघांना ताब्यात घेऊन पोलीस पथकानं पाच घरफोडी प्रकरणं उघडकीस आणली.
काल अ, मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं अ, युनिट वन क्राईम ब्रांच आहे, अ, त्यांच्या पी आयनी आणि कर्मचाऱ्यांनी अ, चांगली कारवाई केलेली आहे. अ, मिळालेल्या माहितीवरून त्यांनी पोलीस स्टेशन वलगावच्या हद्दीमधलं ग्राम मार्की म्हणून आहे या ठिकाणी जाऊन अ, तीन आरोपी ताब्यात घेतलेत. या तीन आरोपींकडनं चौकशी अंती अ, काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे, घरफोडीचं साहित्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या दिलेल्या माहितीवरनं चांदूर बाजार, अकोट, शेगाव आणि अमरावतीमधल्या पाच घरफोड्या अ, आपल्याकडे ओपन झालेल्या आहेत. सदर पाच घरफोड्यांमधल्या अ, साधारणतः पाच लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि अ, याच्यामध्ये जे अ, आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.